मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत आज सांगलीमध्ये घडलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीबद्दल. आज सांगलीमध्ये पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. हे अनावरण जोशात झालं. पतंगराव कदम यांचा मुलगा आमदार विश्वजित कदम याने जोरदार तयारी केली होती. सगळा काँग्रेसचा परिवार होता. याचं कारण हा भाग पतंगराव कदम यांचं कार्यक्षेत्र होता. इथल्या अनेकांना त्यांनी शिक्षणाच्या मार्गाला पाठवलं किंवा नंतर आपल्या संस्थेमध्ये भारती विद्यापीठामध्ये नोकऱ्यासुद्धा दिल्या. पतंगराव कदम हे अत्यंत हसतमुख होते, लोक जोडणारे होते. वसंतदादांच्या कार्यशैलीला आपलंसं करणारे असे नेते होते. त्यामुळे आजही लोक त्यांची आठवण काढतात आणि विश्वजित कदम यांना पतंगराव कदम यांचीच पुण्याई लाभली आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला फार मोठ्या संख्येने लोक जमले होते. कार्यक्रमही भारदस्त होता. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि अनेक बडे नेते या मंचावर हजर होते. काँग्रेसचे तर होतेच, पण महाविकास आघाडीचेही काही नेते तिथे हजर होते. या सगळ्या कार्यक्रमामध्ये, जोशपूर्ण कार्यक्रमामध्ये, उत्साहपूर्ण कार्यक्रमामध्ये एकच मोठी उणीव होती आणि ते म्हणजे महाविकास आघाडीतला प्रमुख घटक पक्ष असणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची उपस्थिती. उद्धव ठाकरे तर या कार्यक्रमाला गैरहजर राहिलेच, पण त्यांचा एकही बडा नेता, अगदी संजय राऊत सुद्धा व्यासपीठावर नव्हते किंवा कोणताही खासदार या कार्यक्रमाला उपस्थित राहिला नाही. हे दृश्य पाहून माध्यमांमध्ये सुद्धा अनेक तर्कवितर्क व्यक्त व्हायला लागले, अनेक बातम्या यायला लागल्या. उद्धव ठाकरे का आले नाहीत? उद्धव ठाकरेंना येण्याची इच्छा नव्हती का? विश्वजित कदम यांनी उद्धव ठाकरेंना आमंत्रण दिलं नाही का? या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका जर पाहिली तर त्यावर सुद्धा उद्धव ठाकरेंचं नाव नव्हतं. हा कसला परिणाम आहे? उद्धव ठाकरे विश्वजित कदम यांच्यावर अजूनही नाराज आहेत का, की उद्धव ठाकरे सगळ्या काँग्रेसवरच नाराज आहेत? कारण काँग्रेसने आता आपण मोठा भाऊ असल्यासारखं वागायला सुरुवात केली आहे. त्यांचे बडे नेते, दिल्लीतले नेते असं वागत नाहीत, परंतु महाराष्ट्रातल्या नेत्यांनी आपलं वजन दाखवायला केली आहे, अशी तक्रार अलीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते करतात. त्यामुळेच उद्धव ठाकरे चिडलेले आहेत का, ही सगळी चर्चा सुरू झाली. उद्धव ठाकरेंकडून कारण देण्यात आलं की त्यांना काही घरगुती कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. विश्वजित कदम यांनी असा खुलासा केला की आपण उद्धव ठाकरेंना निमंत्रण द्यायला गेलो होतो, पण त्यांना या दिवशी वेळ नाही, त्यांचं काहीतरी खाजगी काम आहे आणि आपण अजिबात येऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आमंत्रण पत्रिकेवर सुद्धा आम्ही त्यांचं नाव छापलेलं नाही. उद्धव ठाकरे यांना वगळण्याचा काहीही प्रश्न नव्हता, त्यांना कुणीही वगळलेलं नाही, फक्त ते येऊ शकले नाहीत. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा या कार्यक्रमात पत्रकारांशी बोलताना असाच खुलासा केला. मग नेमकं झालं काय? उद्धव ठाकरे कोणत्या कारणामुळे आलेले नाहीत? खरोखरच खाजगी कारण होतं की उद्धव ठाकरे काँग्रेसवर नाराज आहेत? महाविकास आघाडीमध्ये आता मतभेद सुरू झाले आहेत का? या मुद्द्याची आपण चर्चा करणार आहोत. मित्रो, आजच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे यांची जी अनुपस्थिती आहे त्याची इतकी चर्चा होते, याचं कारण हा कार्यक्रम सांगलीत आहे, सांगलीत झाला. तुम्हाला आठवत असेल, लोकसभा निवडणुकीला सांगली हा मतदारसंघ गाजला होता तो उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे दुसरे नेते, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दुसरे नेते किंवा प्रवक्ते, रोज सकाळी उठून गजर करणारे संजय राऊत यांच्या राजकीय आगाऊपणामुळे. सांगलीत काहीही शिवसेनेचा तळ नाही, शिवसेनेचे फारसे कार्यकर्ते नाही. अशा वेळेला त्यांनी स्वतःहून महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होण्याच्या आधी सांगलीमध्ये चंद्रहार पाटील नावाचा उमेदवार लोकसभेला जाहीर केला, ज्याचं फारसं राजकीय वजन या भागात नाही. हा उमेदवार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर चाललेला होता. आधीसुद्धा तो तिथला नव्हता हे लक्षात घ्या. पण उद्धव ठाकरेंनी घाईघाईने आपली कोल्हापूरची जागा गेली, पश्चिम महाराष्ट्रात मावळ सोडून आपल्याला दुसरी कोणती जागा मिळालेली नाही म्हणून सांगलीची उमेदवारी जाहीर केली आणि सांगलीतले तमाम काँग्रेस कार्यकर्ते चिडले. अनेक हितचिंतकांनी, अनेक सल्लागारांनी उद्धव ठाकरेंना हे सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्ही सांगलीमध्ये हात घालू नका, सांगलीमध्ये तुमचं काहीही पाठबळ नाही आहे, तुमचे कार्यकर्ते नाही आहे, तुमचा मतदार नाही आहे, तुम्ही हे करू नका, तुम्ही तोंडावर आपटाल. पण संजय राऊत आणि उद्धव ठाकरे एवढे जोरात होते की त्यांनी शेवटपर्यंत चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे घेतली नाही आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांनी बंडखोरी केली, त्यांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली आणि चांगल्या मताधिक्याने जिंकली. लक्षात घ्या, उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराचा अक्षरशः धुव्वा उडाला. उद्धव ठाकरे यांना खरं तर हे माहिती असायला हवं होतं की सांगलीमध्ये आपलं काही वजन नाही आहे, आपल्या पक्षाचं वजन नाही आहे, आपल्या पक्षाचं काम नाही विशेष, त्यामुळे इथे हात घालण्यात अर्थ नाही. पण काही काही वेळा माणसं अतिउत्साहात वागतात, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत दोघंही वागले आणि सांगलीमध्ये त्यांचा पक्ष तोंडावर पडला. ही सगळी पार्श्वभूमी असल्यामुळे आज दुसऱ्या कोणत्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे गेले नसते तर एवढी चर्चा झाली नसती. विश्वजित कदमांच्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे आले नाहीत याची उलट सुलट चर्चा होते की उद्धव ठाकरेंना खाजगी काम असेलही पण त्यांच्या मनात असतं तर राहुल गांधींच्या सभेसाठी त्यांनी वेळ काढला असता ते आले असते, पण त्यांना यायचं नव्हतं आणि आपली उणीव भासू द्यायची होती. महाविकास आघाडीत असून सुद्धा उद्धव ठाकरेंची शिवसेना आली नाही या कार्यक्रमाला, याची नोंद लोकांनी घ्यावी अशी त्यांची इच्छा होती, म्हणून ते आले नाहीत अशी चर्चा पत्रकारांमध्ये चाललेली आहे. उद्धव ठाकरे खरोखरच चिडले आहेत का? विश्वजित कदम यांच्यावर ते चिडले आहेत का? विश्वजित कदम आणि विशाल पाटील दोघंही उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर जाऊन भेटले. आमचं भांडण मिटलेलं आहे, आता आम्ही गोडी गुलाबीने पुढे मार्गक्रमण करणार आहोत असं त्यांनी जाहीर केलं. पण खरोखरच मनातले गैरसमज दूर झाले आहेत का? कारण लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंकडून जी चूक झाली त्याचा राग सांगलीतले काँग्रेसजन विश्वजित कदम विशेषतः आणि विशाल पाटील ठेवणार आहेत आणि शिवसेनेला या भागामध्ये एकही जागा मिळू नये असा प्रयत्न करणार आहेत, हा प्रश्न विचारला जातो. उद्धव ठाकरे काँग्रेसवर नाराज आहेत का? तर निश्चितपणे नाराज आहेत. ते शरद पवारांवरही काही प्रमाणात नाराज आहेत, पण आता लोकसभा निवडणुकीनंतर त्यापेक्षा अधिक काँग्रेसवर नाराज आहेत. याचं पहिलं कारण म्हणजे काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादीपेक्षा अधिक जागा मिळाल्या. नाना पटोलेंनी पहिलं विधान जर काय केलं असेल तर ते आम्ही आता मोठा भाऊ आहे ते विधान केलं. नाना पटोलेंना काँग्रेस हायकमांडनी झापलं, अशा प्रकारची विधानं करू नका, महाविकास आघाडी आपल्याला टिकवायची आहे, त्यामुळे संयमाने बोला असं त्यांना सांगितलं. नंतर नाना पटोले फार काय बोलले नाहीत, पण त्यांच्या वागण्यामध्ये आणि काँग्रेस नेत्यांच्या एकूण वावरण्यामध्ये मोठ्या भावाच्या वागण्यात फील आला होता हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंची अशी अपेक्षा होती की विधानसभेसाठी मुख्यमंत्री म्हणून आपलं नाव जाहीर केलं जाईल. त्यांनी तसं बोलूनही दाखवलं. प्रचाराच्या पहिल्या सभेमध्ये जो कार्यकर्त्यांचा मेळावा षण्मुखानंदला झाला काही आठवड्यांपूर्वी, तेव्हा उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना आणि काँग्रेसलाही सांगितलं की तुम्ही तुमचा उमेदवार जाहीर करा मुख्यमंत्री पदाचा, मी पाठिंबा देतो. हे थोडंसं उपरोधाने होतं. याचं कारण तुम्ही तरी जाहीर करा उमेदवार, नाही तर मला तरी जाहीर करा. ते न बोललेले वाक्य आहे की मला तरी जाहीर करा. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार व्हायची इच्छा आहे. महाविकास आघाडीला आपल्यामुळे फायदा झाला आहे. आपल्या लोकप्रियतेचा फायदा महाविकास आघाडीने म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीने घेतलेला आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये व्होट ट्रान्सफर चांगल्या प्रमाणात झालेलं आहे लोकसभेला. तसंच व्हायचं असेल तर चांगला नेता पाहिजे. शरद पवार आहेत, ज्येष्ठ आहेत, गुडविल आहे त्यांना, पण आक्रमक नेता मीच आहे. त्यामुळे आपल्याला मुख्यमंत्रीपदी चान्स मिळाला पाहिजे, एक संधी मिळाली पाहिजे असं उद्धव ठाकरेंना पाहिजे वाटतंय. काँग्रेस नेते हे काही जाहीर करायला तयार नाहीत, कारण काँग्रेसचं असं म्हणणं आहे की लोकसभेचे जे निकाल आलेले आहेत त्यानुसार महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा या काँग्रेस पक्षाला मिळतील. काँग्रेस पक्षाचा जोर आहे तो विदर्भामध्ये आहे. विदर्भामधून सर्वाधिक जागा काँग्रेस पक्षाला मिळतील, त्या पाठोपाठ उत्तर महाराष्ट्रात मिळतील असं काँग्रेसचं म्हणणं आहे आणि महाराष्ट्रातून इतरत्र मिळतील. म्हणजे काँग्रेसला एकूण 70च्या वर जागा मिळतील असा अंदाज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तेव्हा जे मतदान झालं, तेव्हा जे निकाल आले त्यावर व्यक्त केला जात होता. पण आता काँग्रेस पक्षाने स्वतःचा सर्वे घेतला. हा सर्वे किती खरा किती खोटा मला माहीत नाही. प्रत्येक पक्ष जेव्हा स्वतःचा सर्वे करतो तेव्हा जागा वाढवून सांगतो. मध्यंतरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सर्वे केला, 177 मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं वजन आहे असं या सर्वेत आलं. हे ऐकून स्वतः एकनाथ शिंदेही हसले असतील. एकूण पक्षाच्या कार्यकर्त्यांना उत्साह वाटावा म्हणून हे असे पार्टिझन सर्वे केले जातात. त्याचप्रमाणे हा सर्वे आहे असं मला वाटतं पत्रकार म्हणून. काय जागा आहे मी तुम्हाला सांगतो. या सर्वेनुसार काँग्रेसला 85 जागा मिळणार आहेत. लोकसभेच्या निकालानुसार काँग्रेसला 70 जागा मिळतील असं सर्वांना वाटतंय, पण काँग्रेसच्या सर्वेनुसार काँग्रेसला 85 जागा मिळणार आहेत. त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 50 ते 60 जागा, 85 आणि 60 म्हणजे किती जागा होतात बघा, 145 जागा होतात. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशिवाय सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता येऊ शकते असा हा सर्वे दाखवतोय. मला यात अजिबात तथ्य वाटत नाही. काँग्रेसला 85 जागा मिळतील की नाही, इथे 15 ते 20 जागा वाढवून दाखवल्या आहेत असं मला वाटतं. शरद पवारांनी 60 जागा मिळणं अशक्य आहे. आजपर्यंत शरद पवारांना एकदाच 73 जागा मिळाल्या होत्या 2004 साली. यापूर्वी शरद पवारांना साधारण 48 ते 55 या घरामध्ये जागा मिळालेल्या आहेत. गेल्या वेळेलाही तेवढ्याच जागा मिळालेल्या होत्या, त्यामुळे 60 जागाही मला जास्त वाटतात. उद्धव ठाकरेंना या काँग्रेसच्या सर्वेमध्ये फक्त 32 ते 35 जागा दाखवलेल्या आहेत. गंमत बघा, जर उद्धव ठाकरेंना फक्त 32 ते 35 जागा मिळणार असतील तर महाविकास आघाडीत त्यांचं महत्त्व काही उरतच नाही आणि काँग्रेसला 85 आणि शरद पवारांना 60 जागा मिळणार असतील आणि 145 दोघांना मिळून मिळणार असतील तर उद्धव ठाकरे या आघाडीत राहतील की नाही, किंवा त्यांना ठेवलं जाईल की नाही, किंवा त्यांना आदर दिला जाईल की नाही, महत्त्व दिलं जाईल की नाही, हा खरा प्रश्न आहे. या सर्वेनुसार भाजपला 55, शिंदेच्या शिवसेनेला 24 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 8 ते 9 जागा मिळणार आहेत. म्हणजे बघा, 55 आणि 24 म्हणजे 55 द्या 65 आणि 75 आणि 4 79 आणि NCPला 9 म्हणजे 79 आणि 9 88 जागा. म्हणजे महायुतीला सगळ्या मिळून 88 जागा मिळणार आहेत. महायुतीला एवढ्या कमी जागा मिळतील असं मला वाटत नाही. जरी महाविकास आघाडी पुढे असली तरी महायुती 100 पार करेल असं माझं मत आहे. पण हा काँग्रेस पक्षाचा सर्वे आहे. हा सर्वे काँग्रेस पक्षाने अधिकृतपणे जाहीर केलेला नाही, पण पत्रकारांकरवी तो प्रसिद्ध होईल असं पाहिलेलं आहे. आणि या सर्वेमधला काँग्रेसने जो काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आकडा दाखवला आहे तो मिळून जर दोघांचं सरकार बनणार असेल तर उद्धव ठाकरे यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखीच ही बाब आहे, लक्षात घ्या. उद्धव ठाकरे नेमके यामुळे चिडले असतील तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. एक तर काँग्रेसने हे आकडे सगळे वाढवलेले आहेत, इन्फ्लेट केलेले आहेत असं मला वाटतं. एवढे इन्फ्लेट करायची गरज नव्हती. उद्धव ठाकरेंचा आकडा 32 ते 35 येणार आहे की नाही माहीत नाही, पण उद्धव ठाकरेंचा पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये 3 नंबरचा पक्ष राहील. त्यांना 40 मिळतील जागा, 35 मिळतील आपल्याला माहीत नाही. त्यांनी अधिक प्रयत्न केले तर अधिक मिळू शकतात, किंबहुना तेच आव्हान आता त्यांच्यासमोर आहे. काँग्रेस जर नंबर 1चा पक्ष होत असेल, शरद पवार जर नंबर 2चा पक्ष होत असतील आणि उद्धव ठाकरे जर नंबर 3चा पक्ष असतील तर काँग्रेस कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायला, मुख्यमंत्री म्हणून जाहीर करायला तयार होणार नाही. म्हणूनच परवाचं जे शरद पवारांचं स्टेटमेंट आहे की निवडणुकीनंतर, निवडणूक जिंकल्यानंतर ज्या पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या सर्वात जास्त जागा असतील तो पक्ष मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतो. म्हणजे काँग्रेसच्या सर्वात जास्त जागा आल्या, जी शक्यता सगळ्यात जास्त आहे, जे होऊ शकतं असं अनेकांना वाटतंय, तर काँग्रेसचाच मुख्यमंत्री बनू शकतो. आता तो मुख्यमंत्री कोण असेल? पृथ्वीराज चव्हाणांसारखा अनुभवी व्यक्तीला संधी देणार हायकमांड, नाना पटोलेंना देणार OBC नेता म्हणून, की आणखी कोणत्या तरुण नेत्याला देणार हे आपल्याला माहीत नाही आहे. परंतु या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंची जी मागणी आहे की तुमचा मुख्यमंत्री करा किंवा मला तरी मुख्यमंत्री करा, ही मागणी मान्य होण्याची शक्यता नाही. माझ्या मते उद्धव ठाकरे जर काँग्रेसवर नाराज असतील, राष्ट्रवादीवर नाराज असतील तर यामुळे नाराज आहेत. शरद पवारही त्यांची मागणी मान्य करायला तयार नाही आहेत, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. उद्धव ठाकरे यांची जी मागणी आहे की आपल्याला निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री करावं, ही खरोखरच महाविकास आघाडीच्या उपयोगाची आहे का? मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यांचा चेहरा, उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता महाविकास आघाडीला उपयोगी पडू शकते, पण प्रॅक्टिकली व्यवहारात उद्धव ठाकरेंना सगळ्यात कमी जागा मिळाल्या तर असा अर्थ होत नाही की फक्त त्यांची लोकप्रियता काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला उपयोगी पडली आणि कमी जागा मिळून सुद्धा त्यांना इतर दोघेजण मुख्यमंत्री करतील. असलं त्यागाचं राजकारण हल्ली कुठेही चालत नाही आणि कुठेही व्यवहारात ते टिकणारं नाही. जरी उद्धव ठाकरेंना कमी जागा मिळून मुख्यमंत्रीपद दिलं तरीसुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक नाराज होतील, हे लक्षात घ्या. शरद पवार जरी म्हणत असले तरी जयंत पाटील जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या मनात सुद्धा महत्वाकांक्षा मुख्यमंत्रीपदाची फुललेली असू शकते. काँग्रेस नेत्यांच्या मनात तर काँग्रेसमध्ये 4-5 नेत्यांच्या मनात आहे, हे लक्षात घ्या. ते उद्धव ठाकरेंना संधी द्यायला अजिबात तयार होणार नाहीत, हे लक्षात घ्या. जे सांगलीचं भांडण होतं तेच होतं की पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेचं फार मोठं स्थान काही जागा मिळतात, पण बाकीचा पश्चिम महाराष्ट्र जो आहे आहे. अशा वेळेला उद्धव ठाकरेंनी पश्चिम महाराष्ट्रात अरेरावी का करावी काँग्रेसवाले विचारत होते. तोच प्रश्न ते आता मुख्यमंत्री पदाबाबत विचारत आहेत की जर उद्धव ठाकरेंना जास्त जागा मिळाल्या नाहीत तर त्यांना मुख्यमंत्रीपद आम्ही का द्यावं? यावरून सगळी नाराजी आहे, यावरून सगळं भांडण आहे. आणि मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी अनुपस्थित राहून, गैरहजर राहून हे दाखवून दिलंय की जर महाविकास आघाडीची एकी टिकली नाही, ऐक्य टिकलं नाही तर लोकांमध्ये काय संदेश जाऊ शकतो. लक्षात घ्या, महाविकास आघाडी टिकणं, त्यांचं ऐक्य टिकणं आणि जागा वाटपाच्या वेळी किरकोळ मतभेद होऊ शकतात, पण फार मोठे मतभेद न होणं, तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र राहणं, व्होट ट्रान्सफर होणं हे अत्यावश्यक आहे. यासाठी तिन्ही नेत्यांनी एकत्र राहणं आवश्यक होतं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुंबईतल्या पहिल्या प्रचार सभेला सर्व पक्षांचे नेते होते. त्यानंतर राजीव गांधींच्या निमित्त जो कार्यक्रम झाला काँग्रेसचा, त्याला उद्धव ठाकरे हजर होते, त्याला शरद पवार हजर होते. पण आजच्या सांगलीच्या सभेला उद्धव ठाकरेंनी कारण काही असो हजर न राहून एक महाविकास आघाडीला प्रतिकूल असा संदेश दिलेला आहे, हे सुद्धा काँग्रेसवाल्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. जर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची मनं पुन्हा जुळली नाहीत, जे मतभेद आहेत ते दूर झाले नाहीत, तर महाविकास आघाडीपुढे कठीण परिस्थिती ओढवेल. महायुती याचीच वाट बघते. महाविकास आघाडीमध्ये कधी भांडणं लागतील, जसं लोकसभेला महाविकास आघाडीमध्ये भांडणं लावायचा प्रयत्न महायुतीने तर केलाच, पण तो प्रकाश आंबेडकरांनी पण केला. आता तो प्रयत्न पुन्हा एकदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रामध्ये एक तिसरी आघाडी तयार व्हावी असे ही प्रयत्न चालले. ही तिसरी आघाडीसुद्धा महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महायुतीला मदत करणार आहे, हे लक्षात घ्या. या तिसऱ्या आघाडीमध्ये राजू शेट्टीसारखे लोक येतील का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. किंवा शिक्षक आमदार, माजी शिक्षक आमदार कपिल पाटील सुद्धा या तिसऱ्या आघाडीत असतील का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण शेवटी ही तिसरी आघाडीसुद्धा महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीला उघड मदत करणार आहे, छुपी मदत वगैरे नाही, उघड उघड सौदेबाजी होणार आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा महाविकास आघाडीने एकजुटीने राहणं, लोकसभेप्रमाणे कार्यकर्त्यांमध्ये एक संवाद निर्माण होणं, कारण लक्षात घ्या, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी खूप इन्व्हॉल्वमेंटनी, खूप उत्साहाने आणि तन मन धन वाहून काम केलेलं आहे. तेव्हा जरी उद्धव ठाकरेंना कमी जागा मिळाल्या तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला उद्धव ठाकरेंच्या मतांचा जी पूर्वी शिवसेनेला आणि भाजपला जात होती ती मतं आता या सगळ्या महाविकास आघाडीमुळे दुसऱ्या बाजूला आली आहेत आणि टक्केवारीचा मोठा फरक पडतो हे लक्षात घ्या. त्यामुळे हा जो गुंता आहे तो सांगलीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज पार्श्वभागावर आले, आज माफ करा, हा गुंता पृष्ठभागावर आलेला आहे, हा सरफेसवर आलेला आहे, जो आतल्या आत चालू होता लोकसभा निवडणुकीनंतर, आतल्या आत चालू होता. आता हा गुंता नाजूक आहे, तो सोडवण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना करावं लागेल. विशेषतः काँग्रेस नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना बसून करावं लागेल, कारण कोणत्याही परिस्थितीत महायुतीची सत्ता जाणं हे महत्त्वाचं आहे. तुमची भांडणं लोकांच्या दृष्टीने महत्त्वाची नाही. तुम्ही जर भांडत बसलात तर लोक तुम्हाला निवडून देणार नाहीत, हे महाविकास आघाडीने लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही एकत्र आहात म्हणून लोक तुमच्या बरोबर आहे. महायुतीपेक्षा काहीतरी वेगळं तुम्ही कराल, सौदेबाजी फक्त करत न बसता किंवा खोकेबाज राजकारण न करता तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवाल अशी अपेक्षा आहे. म्हणून लवकरात लवकर हे गैरसमज दूर होऊन महाविकास आघाडीने जागा वाटप केलं पाहिजे हे मी वारंवार सांगतोय. मित्र, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.